आपण ऐकत आहात चैत्राली यमकर लिखित करार एका लग्नाचा भाग एकशे पंचवीस. चांगलंच होणार आहे. आता चला, बाहेर जायला उशीर होतोय ना आपल्याला. अभि सुहासच्या खांद्यावर हात ठेवून हसत म्हणतो आणि दोघे बाहेर पडतात रूमच्या. चला मॅडम, बाहेर जायचं आहे ना? तर इकडे केतकी त्या विचारात पडलेल्या आपल्या भोळ्या प्राजूचा हात पकडून बाहेर पडते त्यांच्या मागे. बराच वेळ हे चौघे एकत्र पुणे फिरत होते. केतकीला जरा जरा माहीत होतं, त्यामुळे ती त्यांना उत्साहानं सगळं दाखवत होती. अगदी त्यांचा हॉटेलचा परिसरही त्यांनी पाहिला होता. यावेळी तालीम केंद्रातही गेले होते आणि आपल्या दगडूशेठ गणपतीचे दर्शनही घेतलं होतं. कॉलेज आज पहिलाच दिवस असल्याने दुपारीच दोन तीन लेक्चर घेऊन सोडण्यात आलं होतं. त्यामुळे दिवसभर मोकळा वेळ होता चौघांना भटकत भटकंती करायला आणि ते त्यावेळेचं चीज करत होते. अर्थात जोडी जोडीनंच चालू होतं. अरे, किती ती खरेदी केली आहे यांनी. शेवटी संध्याकाळी आठ वाजता तुळशीबागेच्या शेजारच्या हॉटेलमध्ये जेवायचं ठरल्याने त्या दोघी खूप साऱ्या बॅग्स घेऊन त्या हॉटेलमध्ये येतात. तसं त्यांना पाहून कपाळावर हात मारतच अभि सुहासला हसून म्हणतो. ते दोघे मुद्दामच गेले नव्हते, कारण आधीच फिरून आणि कराड मुंबई पुणे असा अभिचा प्रवास झाल्याने तो खूप दमला होता. म्हणून शेवटी शॉपिंगला या दोघींनाच पाठवलं होतं त्यांनी. तसंही घालायचं आम्हालाच आहे म्हणून केतकीनेही अभि व सुहासला तेवढी सूट दिली. शिवाय अभिवर दयासुद्धा तिला आली होती. हो ना, बरंच झालं आपण नाही गेलो ते, नाहीतर जाम पकलो असतो. तोच त्याची री ओढत सुहास बोलतो. हो का? तोच त्याचं वाक्य ऐकून प्राजू वाकडं तोंड करत म्हणते, केतू तुलाच काही अक्कल नाही. प्राजू बोलते तसं आता मी काय केलं या आविर्भावात केतूने तिच्याकडे पाहिलं. तसं केतू प्राजूला बोलायला लागली, चांगलं आपण यांनाही घेऊन जायचं ठरलं असताना त्यांना सूट दिली आणि वर काय तर त्यांच्यासाठी आपण एवढं शॉपिंग करून आलो, तर हे दोघे बघ.
आपल्यालाच नावे ठेवत आहेत. तुला खरंच खूपच पुळका आलाय. ती अजूनही रागात बोलत होती. साली साहेबा, मी नाही, ह्याने ह्याने नावं ठेवली तुम्हाला. पण आपल्यासाठी शॉपिंग केली आहे आणि प्राजू चिडली आहे हे पाहून आता मात्र लगेच प्राजूच्या दाजीने माघार घेत म्हटलं आणि पूर्ण दोष सुहासवर लावला. ए काही काय, तू पहिला बोललास मग मी बोललो. आणि त्याचं ऐकून सुहासने लगेच अभिला फटका मारत म्हटलं, सुहास. पण प्राजूने एकदम आपल्या नावाप्रमाणे त्याला प्रांजळ हाकात आवाजात हाक मारली. तसा त्याने आवंढा गिळला की ही अचानक का बिथरली. जा आधी ऑर्डर कर, जोराची भूक लागली आहे ना. पण प्राजू एकदम जोरात त्याच्या अंगावर ओरडली, ज्यामुळे वेगळ्या मूडमध्ये गेलेला सुहास नॉर्मल झाला. अगं ए म्हशे, मग तसं नीट सांग ना, अंगावर खेकसते काय? आणि आपल्या रेग्युलर टोनमध्ये तिला बोलला. हे दोघे मात्र या दोघांचे लुटुपुटूचे भांडण एन्जॉय करत होते. तू काय हसतोस, चल माझ्याबरोबर, मला एवढं घेऊन नाही येता येणार. पण अभिला हसताना पाहून तिच्यावरचा राग आता अभिवर काढत सुहास अभिचा हात पकडून म्हणाला. हॉटेलमध्ये सेल्फ सर्व्हिस असल्याने यांना जाऊन ऑर्डर आपली घेऊन यावी लागणार होती. आलोच ग म्हणत अभिसुद्धा मग मुकाट्याने त्याच्या मागे गेला. ए अभि, आता तरी सांग तू पुण्यात कसा काय? जेवण आता चौघांचं उरकलं होतं आणि चौघे मस्त कावेरीचं केशरी पिस्ता आईस्क्रीम, जे या हॉटेलचं स्पेशालिटी होतं, ते खात खात केतू अभिला विचारते, कसं काय म्हणजे? तुलाच भेटायला आलोय, तुझा रुसवा काढायला. त्याने आता हसून म्हटलं. काय सांगताय काय दाजी, तुम्ही फक्त हिचा रुसवा काढायला मुंबईवरून खास इथं आलात? तेच वाक्य परत प्राजू बोलते आणि आश्चर्य व्यक्त करते. मग अजून काय करणार साली साहेबा? गेले पंचवीस दिवस, पंचवीस दिवस आठ तास आठ मिनिटे, तो आपल्या मनगटावरील घड्याळात बघत काही कॅल्क्युलेशन करत म्हणतो. मॅडम आमच्या बोलत नव्हत्या, मग यायला तर हवं ना? तो हसून म्हणतो. ओ सो स्वीट. ती बोलते खरी, पण बघा किती प्रेम करतात दाजी माझ्या मैत्रिणीवर. शिका जरा मित्राकडून. हा लुक द्यायला ती विसरली नाही सुहासला पाहून. तसं सुहासने तिचं मन जाणून आपल्या खिशातला रुमाल काढून कपाळावरचा घाम पुसला.
तर त्याचं बोलणं ऐकून आपली केतू मात्र मनातून खूप खुश झाली. त्याचं आपल्यावर प्रेम आहे हे तिलाही चांगलं माहीत होतं, पण एवढं की तो प्रत्येक दिवस सेकंद मोजतोय हे पाहून तर भारावूनही गेली होती. आणि हातातील चमचा हलका हलका टेबलवर आपटत दुसरा हात टेबलवर ठेवून तो आपल्या डोक्यावर ठेवून त्याला पापणी न हलवता एकटक पाहत होती. त्याच्या त्या लोभस स्माईलवर सध्या मॅडम भाळावून गेल्या होत्या. मॅडम, नुसतं पाहतच राहणार आहात की आमच्यासाठी ते मॅजिकल तीन वर्ड्सही म्हणणार आहात? ह्या दोघांचं लुटूपुटू परत चाललं होतं ते पाहून आता अभि केतूकडे पाहायला लागतो, तर केतू त्यालाच एकटक पाहतीये हे कळल्यावर त्याने तिच्या त्या चमच्याच्या हातावर टकटक करत हसून हळू आवाजात म्हटलं, मी का म्हणू तुझेवाले ते तीन मॅजिक वर्ड्स? तसं तिनेही पटकन आपली नजर चोफेर फिरवत त्याच्याकडे मोठे डोळे करत म्हटलं, मघापासून स्वतःचं कौतुक करून घेत आहेस आपल्या सालीसाहेबांकडून, पण अजून आपल्या बेगमला तिला जे ऐकायचंय ते तीन वर्ड्स कुठे म्हणालास? तीही आता गाल खाली तीही आता गाल फुगवत खाली पाहत म्हणाली, ओ. तसं त्याला आपली चूक कळते आणि तो हसून I am sorry असं कान धरून तीन वेळा म्हणतो. ती तशी गोड हसते. चल आता तुझी पाळी, सो म्हण. तो तिला आपले ते तीन वर्ड्स म्हणायला सांगतो. I I love you Abhi. तीही तो जसा म्हणाला त्याच पद्धतीने कान पकडून बोलते आणि बोलून होताच खूप गोड लाजते. ओ, किती गोड ते. पण तोच आपलं लुटुपुटूची भांडणं सोडून त्या दोघांचं बोलणं ऐकत असलेली प्राजू त्यांना हसून म्हणाली, ॲक्च्युली केतकी ॲक्च्युली केतकी आणि ती शेजारी बसले होते, तर हे दोघे पण ह्यांची भांडणे चालू असताना अभि हळूच तिच्या कानात हळूच तिच्या शेजारी जाऊन बसला होता. त्यामुळे कितीही ते दोघे हळू बोलत असले तरी शेजारी बसलेल्या प्राजूला ऐकायला येत होते, ज्यामुळे ती सुहासशी भांडण मध्येच थांबवून त्यालाही त्या दोघांकडे पहा असं म्हणून खुणावत स्वतःही ऐकायला लागली होती. आणि तिचं हे बोलणं ऐकून दोघे तर आता गोड लाजले.
पण पण मला एक प्रश्न पडलाय. तो सुहास आता पुढे बोलतो. तसं आता तुझं काय या लुकमध्ये प्राजू त्याला पाहते, तर बोल या आविर्भावात केतू आणि अभि त्याला पाहतात. नाही म्हणजे केतू, तुला कसं कळालं की ह्याला ते तीन तेच वर्ड्स ऐकायचे? आणि मित्रा, तुला तर माझा सलाम, कारण एक वेळ I love यूचं तर समजून जाईल, पण तुला कसं माहीत की तिला फक्त आता सॉरी तुझ्याकडून ऐकायचं आहे? त्याने आपल्या मनातील शंका बोलून दाखवली. हां, आज कसं पहिल्यांदा मुद्द्याचं बोलले आमचे सुहासराव. तोच प्राजूही त्याच्या प्रश्नात सामील होत म्हणाले. पण टोमणा मारायचा त्याला काही सोडलं नाही. शेवटी जन्मसिद्ध हक्कच होता ना तिचा. तिलाही खरं तर हाच प्रश्न पडला होता. अरे दादा, आता केतू त्या दोघांना उत्तर द्यायला लागली. अरे तेही आमचे एक सिक्रेट कोड आहे. पण तिचा हात दाबून अभिने तिला गप्प करत स्वतःच बोलला आणि त्याचं ते उत्तर ऐकून सुहासने नाक मुरडलं. This is not fair Ketu. तू माझी माझी खास मैत्रीण आहेस. तू तरी मला सांग ना. पण प्राजूला मात्र त्याचं बोलणं यावेळी पटलं नाही आणि तिने केतूला म्हटलं, सांगेन घरी गेल्यावर, सध्या आवरा, उशीर होतोय आपल्याला. पण तिनेही यावेळी उत्तर द्यायचं टाळलं, कारण मोबाईल ब्लिंक होत होता. तिच्या रणवीर बाबाचा कॉल आलेला. तिने तो न उचलता अर्ध्या तासाने कॉल करते म्हणून मेसेज केला. का ग, उचलायचा ना कॉल? पण अभिचं लक्ष होतं आणि त्याने पाहिलं होतं की रणवीरचं नाव, त्यामुळे त्याने ती उचलेना म्हणून तिला म्हटलं, करते नंतर कॉल, तसा काही अर्जंट नसेल त्याचा, नेहमीचेच प्रश्न असतात, सो घरी गेल्यावर करेल. तिने हसून म्हटलं आणि परत आपल्या आईस्क्रीमवर लक्ष केंद्रित केलं. अरे मेन मुद्दाच राहिला, सांग ना तू, तू कसा काय? पण परत तिला आपल्याला पडलेला प्रश्न तिने परत विचारला. सरप्राईज आहे, कळेल उद्याच तुला. बाय the way, माझ्यासाठी शर्ट आणलंय ते मला घरी गेल्यावर ते. उद्या स्पेशल डे आहे माझा, तेव्हा मी तोच घा शर्ट घालेल. त्यानेही मग तिच्या बॅगकडे पाहत म्हटलं. पण तिला कळेच ना की याला कसं माहीत की तिने याच्यासाठी शर्ट घेतला आहे, आणि गोंधळातही पडली की असा उद्या काय स्पेशल डे आहे. ती याच विचारात घरी आली आणि तो तिचे ते गोंधळलेले चेहऱ्यावरचे भाव पाहत पाहत.
बंगलोवर येताच आदितीने त्याला घात घेतलेला खास शर्ट त्याला आणून दिला आणि सरप्राईज काय आहे सांग म्हणून मागे लागली. पण हा सुद्धा तिला कळू देत नव्हता. उलट रणवीर बाबाला कॉल कर असं सांगून तिला आपल्या रूममध्ये त्याने पिटाळले. बाबाशी बोलता बोलता ती तो विषय त्यावेळी तरी विसरून गेली, कारण आकांक्षाबद्दल बाबा सगळं सांगत होते. पोटातलं बाळ अजून हालचाल करत नसलं तरी किती तिला खावं लागत आहे वगैरे वगैरे ते अगदी वर्णन करून सांगितलं त्याने. त्यामुळे तीही त्या सरप्राईजबद्दल विसरली होती. हा अभि कुठे गेला? सकाळी त्याला नाश्त्याला बोलवण्यासाठी ती त्या दोघांच्या खोलीत जाताच तिला कळालं की तो खोलीतच नाही. माहीत नाही, पण म्हणे आपल्यासाठी काहीतरी सरप्राईज आहे. नुकताच फ्रेश होऊन आलेला सुहास पांघरुणाची घडी घालत म्हणाला. म्हणजे हे तुझ्यासाठीही सरप्राईज आहे? तिला ते ऐकून चांगलाच धक्का बसला, कारण असं होत नव्हतं आत्तापर्यंत की सुहासला त्याची कोणतीच गोष्ट माहीत नाही. पण आता हे त्याचं वाक्य ऐकून तिला आश्चर्यच वाटलं. हो ना अगं, तू तरी कालपासून परेशान आहेस, मला तर गेले आठवडाभर तो तंगवत आहे. तसं सुहासनेही आपलं दुःख नाराजीच्या टोनमध्ये म्हटलं. हम्म, ठीक आहे, बघू आता काय देतायत आपले परममित्र आम्हाला सरप्राईज. तीही मग दुःखी सुरात म्हणते आणि त्याला नाश्त्याला ये असं सांगून बाहेर येते डायनिंग टेबलवर. तिघेही मग नाश्ता संपवतात, पण अजूनही अभिचा पत्ता नसतो. आज कॉलेजचा दुसरा दिवस असला तरी प्रॅक्टिकल असल्याने त्या दोघींना लवकरच जावं लागणार होतं. त्यामुळे ती आपल्या बाईकने प्राजूला डबल सीट घेऊन कॉलेजला निघते. तिलाही बाईकचं तसं वेड होतं, पण कराडला हॉस्टेलवर राहत असल्याने बाईकची गरज नव्हती पडत. आणि नंतर अभिचीही बाईक असल्याने तिने आपली बाईक तिकडे आणलीच नाही. पण आता बंगलोवर राहायचं आणि पुण्याचं ट्रॅफिक माहीत असल्याने तिने यावेळी येताना हट्टाने न्यू बाईक रणवीरकडून घेतली होती मागून. काय गं प्राजू, आज जरा कॉलेजमध्ये खूप लगबग नाही का वाटत? केतकी कॉलेजमध्ये चाललेली विद्यार्थ्यांची लगबग पाहून म्हणते. दोघी पहिलं प्रॅक्टिकल संपल्याने लेक्चरसाठी क्लासरूमकडे चालल्या होत्या, ज्याला अजून भरायला दहा मिनिटे तशी होती. हो ना, कालच्यापेक्षा आजच कॉलेजमध्ये जास्तच रहदारी दिसते.
कदाचित आज दुसरा दिवस आहे ना, त्यामुळे असेल. शिवाय आपणही कॉलेजमध्ये नवीन आहोत. ही नेहमीच राहत असेल एवढी गर्दी. प्राजूही गेटवर असलेल्या विद्यार्थ्यांकडे पाहत म्हणते. हम्म, हो, बरोबर बोलत आहेस. पण मला ना असं वाटतंय की या गर्दीत मुलीच जास्त आहेत. केतूही गेटवरच्या गर्दीकडे पाहत म्हणते. हो. अरे, तुम्ही दोघी मागेच का रेंगाळत आहात? तोच इथे त्यांची प्रॅक्टिकल बॅचला झालेली अश्विनी नावाची मैत्रीण त्यांना म्हणते. हे नवीन या वर्षी आलेल्या बॅचची एक नवीन बॅच केलेली होती. अश्विनीही या कॉलेजला ट्रान्सफर घेऊन आली होती या दोघींप्रमाणे. बाकी काही लोकल होत्या तर दोघी तिघी याच कॉलेजच्या जुन्या होत्या, ज्या काही यांना सकाळपासून मिक्सअप करून घेत नव्हत्या आणि लोकलवाल्या आपल्याच नादात होत्या. त्यामुळे या तिघींनी एकत्र केलं होतं आजचं सी प्लस प्लस लँग्वेजचं प्रॅक्टिकल. मागं कुठं रेंगाळतो आहे? अगं, अजून जावाचा क्लास भरायला दहा मिनिटं आहेत ना. दोघींना तिचं बोलणं आधी कळलंच नाही. दोघी एकमेकींकडे आधी पाहतात आणि नंतर प्राजू आपल्या कपाळावर आठ्या आणत म्हणते. हो ग, पण जो जावा सर आहे ना, तोच म्हणे अजून कॉलेजमध्ये आला नाही. म्हणजे आत्ता येच येईल बघ. ते काय, मुलीसुद्धा त्याची वाट पाहत आहेत. ती त्या दोघींना गेटवर निर्देश करत बोलते. अगं आशू, ते आपले सर आहेत आणि त्यांना असं डायरेक्ट अरे तू रे बरोबर नाही वाटत ग. पण केतूने तिचं बोलणं ऐकून तिला समजवण्याच्या सुरात म्हटलं. नाहीतर काय, सरांना अरे तुरे करायला ते काय आपल्या वयाचे आहेत का? आणि त्यांची का वाट पाहायची? ते काय अंबानी वगैरे लागून गेलेत काय? त्यापेक्षा केतू चल, आपण क्लासरूममध्ये जाऊयात. प्राजू तिचा हात धरत म्हणते. पण प्राजू आणि केतूचं बोलणं ऐकून ती मात्र हसायला लागते. तसं हिला काय वेड तर नाही ना लागलं या आविर्भावात त्या दोघी तिच्याकडे पाहायला लागतात. सॉरी सॉरी, पण तुम्ही दोघी फारच कॉमेडी आहात. आत्ताही अश्विनी आपलं हसू दाबत म्हणते. आम्ही कॉमेडियन म्हणजे जोकर वाटलो? तसं प्राजूला तिचं बोलणं ऐकून राग येतो. पण केतू तिला शांत राहायला सांगते. ओके, परत एकदा सॉरी. पण तिचा राग पाहून आता अश्विनीही माघार घेत म्हणते. अगं पण ना, तो I mean ते सर अंबानी आहेत.
आणि ना ते एज्ड आहेत आपल्यापेक्षा. मी तर आपल्या कॉलेजच्या त्या ओल्ड मुलींकडून ऐकलं आहे की यावेळी या कॉलेजला पहिलाच यंग आणि डॅशिंग असा सर भेटला आहे. तसं अश्विनीने आपल्याला असलेली माहिती त्या दोघींना सांगितली. हा मग त्यात काय विशेष? आमच्या जुन्या कॉलेजला होते बाबा एक दोन सर यंग. हो की नाही केतू? पण केतू आणि प्राजूला त्याबाबत काही विशेष वाटत नाही. यार तुम्हाला कळतच काही नाही. शी बाबा जाऊ दे, मी तिकडे गेटवर चालली, तुम्ही येताय का त्याला पाहायला? अश्विनीने मग परत त्या दोघींना विचारलं. काय पाहायचं आहे सरांना? येतीलच की ते आता वर्गावर, तेव्हा पाहू. चल ग प्राजू. पण तिचं ते बोलणं केतूला काही आवडत नाही आणि ती प्राजूचा हात धरून क्लासरूमकडे जायला लागते. तर अश्विनीही गेटवर निघून जाते. यार केतू, पाहिलं असतं की आपण, तो यंग यंग आहे. प्राजू मात्र क्लासरूममध्ये येताच तिला भुनभुन करत म्हणते, असे ना का यंग? आणि प्राजू तूही आता सरांना एकेरी हाक मारणार आहेस? तिला मात्र प्राजूच्या बोलण्याचं आश्चर्य वाटतं. अगं ते चुकून. ती बोलतच असते की अचानक क्लासमध्ये धाड पडल्याप्रमाणे मुली आणि मुलंही यायला लागतात. सध्या सगळ्यांच्या तोंडून त्या नवीन सरांचंच कौतुक दिसत होतं. मुली तर मुली, पण मुलंसुद्धा त्या नवीन सरांचं गुणगान गात होते. हे पाहून प्राजूला आणि केतकीला आश्चर्य वाटतं. त्या दोघी पण तरीही असेल कोणी म्हणून नीट सावरून बसतात, कारण क्लास भरल्याची बेल झाली होती आणि जावाचाच म्हणजे त्या नवीन सरांचाच पहिला पिरियड होता. ह्या दोघी मागे बसल्या होत्या, उग्याच त्या ओल्ड मुली काही बोलतील त्यावरून म्हणून, कारण प्रॅक्टिकलला असताना त्या दोघींनी त्याचा तो त्यांचा तो ॲटिट्यूड पाहिला होता. तेव्हा तर त्या दोघी तिघीच होत्या, पण आता निम्म्यापेक्षा जास्त क्लास ओल्डने भरला होता. हाय, अरे मागे कशाला बसलात, पुढे बसायचं ना. तोच एनके आणि त्याची गँगही आत येत केतू व प्राजूजवळ येत बोलते. एनके, तू मागे काय करतोय? चल, तुझी जागा माझ्याजवळ आहे. पण तोच एक त्या एनके सारखीच घमेंडी मुलगी त्याच्याजवळ येऊन बोलते. एनकेला ते आवडलं नव्हतं, पण ती त्याची बेस्टी होती. अख्ख्या कॉलेजमध्ये ती एकच होती की जिला त्याच्याबद्दल असं काही वाटलं नव्ह वाटत नव्हतं, कारण ती खूप लहानपणापासून त्याला ओळखत होती. स्वरा म्हाळुंगे नाव होतं तिचं, पण तिला अख्खा कॉलेज दिवा या नावानेच ओळखत होता. एनकेला केतूला काही सांगायचं होतं, पण त्याआधीच ती स्वरा त्याचा हात पकडून घेऊन जाते.
हे अभि, तोच बुटांचा आवाज ऐकू येतो आणि त्याचबरोबर प्राजूही ओरडते. प्राजू अशी का ओरडली असेल? नवीन जावाचे सर कोण असतील? हे जाणून घेण्यासाठी ऐकत रहा करार एका लग्नाचा. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.